आई ही आपल्या मुलांसाठी काहीही करायला तयार असते, कारण मूल म्हणजे आईचा जीव की प्राण. मुलाची प्रत्येक चूक ती आपल्या पोटात घेत असते. पण नालासोपारातल्या आईनी मुलीला तिच्या चुकीची अशी काही शिक्षा दिली की त्याने सगळेजणच हादरून गेलेत. आपल्या मोठ्या मुलीला ही शिक्षा देताना आईने त्यात आपल्या लहान मुलीलाही सहभागी करून घेतले आणि शेवटी अशा काही गोष्टी समोर आल्या, त्यातून ही आई नाही तर वैरीण ठरली आहे. तर झालं असं की नालासोपारात ममता दुबे ही महिला आपल्या दोन मुली आणि पतीसह राहते. एक मुलगी 20 वर्षाची होती, तिचं नाव अस्मिता दुबे. अस्मिता ही अविवाहित होती, मात्र ती गर्भवती होती. ही माहिती तिची आई ममता हिला समजली आणि तिचा संताप झाला. मग तिने एक भयंकर कट रचला. तिने मुलीला बेदम मारहाण केली. त्यानंतर तिची लहान बहीण ही आईबरोबर आली. ती 17 वर्षांची आहे. या लहान बहिणीने तिचे पाय धरले. आईने अस्मिताच्या दोन्ही हातावर चावा घेतला, तसेच दोरीने गळा आवळून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपी आई ममताने मुलीला फासावर लटकवले आणि तिने आत्महत्या केली असल्याचा बनाव देखील केला. नालासोपारा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही दिली. मात्र अस्मिताचा चेहरा सुजलेला दिसून आला. तसेच तिच्या दोन्ही हातावर चावा घेतल्याने निशाण होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला. स्वविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर पोलीसही हादरून गेले. अस्मिताचा मृत्यू आत्महत्या नाही हे या अहवालातून स्पष्ट झालंय. मग पोलिसांनी आरोपी आई आणि बहिणीला ताब्यात घेत चौकशी केली असता सर्व सत्य समोर आलं आहे.